राज्यासह देशात एखादी घटना झाली तर मी आपण मान्य करू ती, मात्र भ्रष्ट लोकांचा सरदार जर आज कोणी असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आहेत, हे आता देशाला कळून चुकलंय. रवींद्र वायकर यांच्या संबंधित अधिक बोलण्यात आता काही अर्थ उरलेला नाही, असं देखील नाना पटोले यांनी वक्तव्य केलंय. भारतीय संघाला आता अकरा कोटी रुपये देण्याची गरज होती का? खेळाडू देशासाठी खेळतात, एकशे वीस कोटी रुपये बीसीसीआयने दिले आहेत. एवढी मोठी रक्कम इनाम म्हणून दिल्यावर स्वतःच्या तिजोरीतून पैसे द्यायची काय गरज होती, असा सवाल राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विचारलाय. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी क्रिकेटच्या राजकारणात प्रवेश केलाय. नाना पटोले यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केलाय. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे यांचं नुकतंच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्याच्यामुळे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची जागा रिक्त आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक तेवीस जुलै रोजी पार पडणार आहे. मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री मार्ग काढत आहेत, असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. नाफेडतर्फे झालेल्या कांदा खरेदीच्या घोटाळ्याची ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांचे मूळ गावी पाचोड येथे आगमन झाले. त्यानिमित्ताने पाचोड परिसरातील भुमरे समर्थकांच्या वतीने त्यांचं मोठं स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्वप्रथम पुष्पहार घालून फटाक्यांची आतिषबाजी करून गुलाल उधळून खासदार भुमरे यांचं मोठ्या उत्साहात पाचोडमध्ये स्वागत करण्यात आलं. गोदा आरतीवरून नाशकात रामतीर्थ सेवा समिती आणि पुरोहित संघात पुन्हा वाद निर्माण झालाय. रामतीर्थ सेवा समितीच्या वतीने गोदाघाटावर होणाऱ्या बांधकामाविरोधात पुरोहित संघाकडून ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान पोलीस आणि पुरोगामी संघात शाब्दिक बाचाबाची झाल्याचंही दिसून येतंय.
मुंबईतील केईएम रुग्णालयातील रुग्णांचे रिपोर्ट रद्दीत विकण्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. रुग्णालय प्रशासन जागं होण्याची होण्याचं आव्हान माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी केलंय. एवढा अंधाधुनी कारभार करू नका असा इशारा किशोरी पेडणेकर यांनी दिलाय. मुंबईतील केईएम रुग्णालयातील रुग्णांचे रिपोर्ट रद्दीत विकण्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. रुग्णांचे अहवाल रद्दीमध्ये विकणाऱ्या अधिकाऱ्यांवर मुंबई महानगरपालिका काय कारवाई करणार असा प्रश्न मनसे नेता संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. मविआच्या वतीने सुरू असलेल्या शेतकरी जन आक्रोश आंदोलनाच्या ठिकाणी दुधाच्या कॅनची हंडी उभारण्यात आली आहे. त्याला कांद्याच्या माळा लावण्यात आल्या असून आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. शेतकऱ्यांचा कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा या मागणीसाठी खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून आज मोठ्या संख्येने अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेंढ्या, म्हशी आणि गायी आणल्या जाणार असल्याचं निलेश लंके यांनी सांगितलं. मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधताना मंत्री छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली आहे. शांतता रॅली भंग करण्याचा प्रयत्न भुजबळ करतील, त्यांनी याआधीही असं केलंय. आमच्या पुढे आंदोलन करणं, सभा घेणं, आम्ही जे करत आहोत तेच करणं, मात्र परिस्थिती बिघडल्यास त्याला जबाबदार छगन भुजबळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील अशी टीका त्यांनी यावेळी छगन भुजबळांवर केली आहे. शिवबाठाचे नेते चंद्रकांत मोकाटे यांच्या शरद पवारांच्या भेटीला गेले आहेत. चंद्रकांत मोकाटे कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. महादेव बाबरलाही बाबरही पवारांच्या भेटीला पोहोचले. वायकरांना मिळालेल्या क्लीन चिट वरून राऊतांनी टीका केली आहे. आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं बाकी राहिलंय. वायकर ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेत असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. राहुल गांधी आज अहमदाबाद गुजरात इथं काँग्रेस कार्यकर्त्यांना संबोधित संबोधित करणार आहेत. त्यानंतर राहुल गांधी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांची भेट घेणार आहेत. तसंच राजकोट गेमिंग झोन दुर्घटनेत, मोरबी ब्रिज दुर्घटनेत, हार्नी बोट दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या पीडित लोकांचीही भेट भेट घेणार आहेत. कांद्याला चांगला दर मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागलं. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी डॉक्टर श्याम पगार यांच्या नेतृत्वाखाली कांदा क्रांती आंदोलनाचा एल्गार पुकारण्यात आलाय. कांद्याच्या दराबाबत शासनाला जाग आणण्यासाठी चार दिवसांचं अन्नत्याग लाक्षणिक उपोषण सुरू होतं. पाचव्या दिवशी पगार यांनी आंदोलन मागे घेतलं.